मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्र, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत आलात चाल तर आपलं चॅनल लागली सबस्क्राईब करून ठेवा, कारण महाराष्ट्रामध्ये रोज काय घडणाऱ्या घटना किंवा रोज काय घडणाऱ्या गोष्टी या आपल्याकडं एका वेगळ्या स्वरूपात पाठवण्याचं किंवा घेऊन येण्याचा माझा हा नेहमी प्रयत्न असतो. <clears throat> तर आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आलात असाल तर ते सबस्क्राईबचं बटन दाबून टाका, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, आजचा विषय काय घेतलेला आहे, कोणता घेतलेला आहे तुमच्या लक्षात आलेलंच आहे, कारण तुम्ही टायटल आणि थंबनेल या दोन्ही गोष्टी पाहिलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये काल विधानसभेची निवडणूक झाली, सॉरी निकाल लागला त्याचा. महाराष्ट्रातली ही विधानसभेची निवडणूक अत्यंत वेगळ्या स्वरूपात व्हायला हवी होती, परंतु तसं काही न होता ही निवडणूक वन साइड झाली. वन साइड महायुती म्हणजेच भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या तीन पक्षांनी मिळून महाराष्ट्रामध्ये तुफान मोठं बहुमत उभं केलं दोनशे तीस जागांचं. आणि या बहुमताच्या जोरावरती महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचा, उद्धव ठाकरेंचा आणि काँग्रेसचा त्या ठिकाणी धुव्वा उडाला, पराभव झाला. पण या सगळ्या भानगडीमध्ये काँग्रेसला मात्र खूप मोठा लॉस सहन करावा लागला, कारण काँग्रेसचे मी मी म्हणणारे दिग्गज त्या ठिकाणी पडले. आता अनेक जण वेगवेगळ्या प्रकारे आपलं आपलं विश्लेषण करत असतील, आपलं विश्लेषण थोडंसं वेगळे. आणि हे का पडले किंवा यांचा पराभव का झाला, यांचा पराभव कशामुळे झाला, यांच्या पराभवाची कारणं काय आणि कशा पद्धतीनं पराभव झाला, याची मेन कारणं काय हे मी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा माझा शंभर टक्के प्रयत्न आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडा मोठा झाला तरी काय प्रॉब्लेम नाही. व्हिडिओला कुठे स्किप करू नका, महत्त्वाच्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पाठवणार आहे. आता विषय असा झाला आहे की अनेकांचं असं वाटतंय, अनेकांचं असं म्हणणं आहे की आमदार एवढे महायुतीचे कसे निवडून आले, भाजपचे आमदार कसे निवडून आले एवढे, राष्ट्रवादी काँग्रेसचे कसे आले. तर एक लक्षात घ्या, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निवडून आलेले नाहीत, त्यांचे जेवढे होते तेवढेच आलेत आणि त्या सगळ्या त्यांच्या निवडून येणाऱ्या जागा होत्या. त्याच्यामुळे राष्ट्रवादी अजित पवारांच्या त्यांचं काही कौतुक नाही, म्हणजे त्यांच्या त्या जागा निवडून येणारच होत्या. काही ठिकाणी फक्त प्लॅन फसलेत त्यांचे, तेही मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रासारखं एवढं मोठं प्रगत राष्ट्र, परंतु या प्रगत राष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नसणं ही किती मोठी लॉस आहे या राज्यासाठी, हे आपण पुढे जाऊन आपल्याला पाच वर्षात ते समजेलच. कारण ह्या निवडणुका परत पाच वर्ष होणार नाहीत, हे सगळं असं चालत राहणार. आता इथून पुढं एकच पक्ष मोठा झालेला आहे, त्यामुळे तो पक्षच आपल्या पद्धतीने महाराष्ट्र चालवणार, बाकीच्या पक्षांनी आपापलं बघा, असा एक विचार या ठिकाणी होणार. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बाळासाहेब थोरात, एक महाराष्ट्रातलं काँग्रेसचं मोठं नाव. गेली आठ वर्ष त्या माणसानं त्या मतदारसंघामधून एक हाती वर्चस्व प्रस्थापित केलं, परंतु यावेळेस मात्र पुढे अमोल खताळ यांच्या भाजपच्या सॉरी शिवसेना शिंदे गटाच्या आमदाराकडून, उमेदवाराकडून त्यांचा दारुण पराभव झाला. हे लीड शंभर, दीडशे, पाचशे, हजार, दोन हजार असं असतं तर आपण समजू शकलो असतो, परंतु ते लीड कमी जास्त दहा हजार म्हणजे साडे दहा हजाराचं लीड होतं ते. त्याच्यामुळं त्या ठिकाणी संगमनेर या मतदारसंघामधून बाळासाहेब थोरात येतात आणि बाळासाहेब थोरातांचं काय चुकलं हे बाळासाहेब थोरातांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं. ई व्ही एम घोटाळा वगैरे ह्या गोष्टींमध्ये जास्त न अडकता तुम्ही कुठे मागं पडला, तुमच्या काय गोष्टी झाल्या, तुम्ही कुठे सुप्त झोपला होता, तुम्ही कशा पद्धतीने तुम्हाला वाटलं की ही आपलीच परमनंट सीट आहे, कुठे जाणार नाही. या परमनंट पायीच काँग्रेसवाल्यांना बऱ्यापैकी धक्के बसले. त्यातले एक आहेत बाळासाहेब थोरात. त्यांना मतं मिळाली एक लाख एक हजार आठशे सव्वीस मतं आणि त्यांच्या विरोधात जे जिंकून आलेत ते एक लाख बारा हजार तीनशे शहाऐंशी मतं त्या ठिकाणी त्यांना मिळाली. त्याच्यामुळं तिथलं लीड हे दहा साडेदहा हजाराचं लीड होतं. त्याच्यानंतर दुसरं नाव म्हणजे पृथ्वीराज चव्हाण, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री. कराड दक्षिणमधून त्यांचं आत्तापर्यंतचं वर्चस्व होतं, परंतु लोकसभेलाच त्यांना चाहूल लागली होती की इथं आपलं काहीतरी गडबड होणार आहे आणि तीच गडबड विधानसभेला झाली. पण ती एवढ्या मोठ्या लीडनं होईल हे कधीही त्यांनी ॲक्सेप्ट केलं नव्हतं. हजार, दोन हजार, दहा हजारापर्यंतचं लीड असू शकतं, परंतु तब्बल एकोणचाळीस हजाराच्या लीडनं अतुल भोसले, बी जे पीचे अतुल भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव केला. एकोणचाळीस हजार हे जोक नाही मतदान, एवढं लीड मिळणं ही सोपी गोष्ट नाही. तेवढ्या लीडनं त्यांनी मत पराभव केला. त्याच्यामध्ये पृथ्वीराज चव्हाणांना मतं मिळाली एक लाख एकशे पन्नास आणि त्यांच्या विरोधात जे अतुल भोसले लढले त्यांनी एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे पाच असं त्यांनी त्या ठिकाणी मताधिक्य मिळवलं. त्याच्यामुळं कराड दक्षिणची जागासुद्धा त्यांच्या हातातून गेली आणि बी जे पीचा तिथं झेंडा रोवला गेला आणि कराडमधून काँग्रेस खूप मागं पडली, ज्याच्यामध्ये पृथ्वीराज चव्हाणांना खूप मोठा झटका बसला त्या ठिकाणी. त्याच्यानंतर संग्राम थोपटे, भोरमधलं एक प्रस्थ, बऱ्याच वर्ष स्वतःच्या घरात सत्ता त्यांच्या त्यांनी त्यांच्या घरातून भोरमध्ये दुसऱ्या कोणी कधी सरकारमध्ये विचारच केला नाही उभं राहण्याचा, परंतु यावेळेस मात्र शंकर मांडेकर हे पैलवान आहेत, त्यांनी त्या ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी अर्ज भरला आणि ते जिंकून सुद्धा आले. बरं, त्यांचं मार्जिन सुद्धा इतकं आहे की त्याचा तुम्ही विचार देखील करू शकणार नाही. जवळजवळ एकोणीस हजार सहाशे अडतीसच्या लीडनं त्या ठिकाणी ते निवडून आलेत. त्याच्यामुळं तिथलं त्यांचं मताधिक्य सुद्धा खूप कमी आहे. त्यांना मिळालेत एक लाख सहा हजार आठशे सतरा मतं आणि शंकर मांडेकर यांना मिळालेत एक लाख सव्वीस हजार चारशे पंचावन्न. त्याच्यामुळं तिथं सुद्धा असाच विषय झालेला आहे. त्याच्यानंतर चंदू काका जगताप जे पुरंदर हवेलीचे मत हे होते, आमदार होते, त्यांनाही त्या ठिकाणी एक लाख एक हजार सहाशे एकतीस असंच मतदान मिळाले आणि त्यांच्या विरोधात लढलेले शिवतारे, विजयबापू शिवतारे शिवसेना शिंदेचे, त्यांना एक लाख पंचवीस हजार आठशे एकोणीस असं मताधिक्य मिळालेले. त्यामुळे ते चोवीस हजाराच्या लीडनं त्या ठिकाणी हे आपले चंदू काका जे जिंकले जिंकलेले आहेत. परंतु तिथे जायंट किलर ठरलेले आहेत ते झेंडे, जे राष्ट्रवादी घड्याळाच्या चिन्हावरती उभे होते आणि त्यांच्या त्यांनी जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजाराचं मत घेतल्यामुळं त्या ठिकाणी तो सुद्धा विषय झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरं नाव म्हणजे विलासराव देशमुखांचे धाकटे सुपुत्र धीरज देशमुख. लातूर ग्रामीणमधून त्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. तिथं ते परमनंटच निवडून येण्यासाठी येत होते. त्याच ठिकाणी त्यांना सुद्धा सहा हजार पाचशे पंच्याण्णव मतांच्या फरकानं रमेश कराड यांनी त्या ठिकाणी पराभव केला, हरवलं. तिथं धीरज देशमुख यांना मतं मिळाली होती एक लाख पाच हजार चारशे छप्पन्न आणि रमेश कराड यांना मिळाली एक लाख बारा हजार एक्कावन्न. त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. त्याच्यानंतर रवींद्र धंगेकर हे काँग्रेसमधलं आत्ताच एक नवीन नाव होतं. त्यांनाही सात त्यांच्या मतदारसंघ कसबा मतदारसंघामधून जवळजवळ एकोणीस हजाराच्या लीडनं त्यांना पराभूत करण्यात आलं. तिथं हेमंत रासने हे भाजपचे निवडून आले, त्यांना नव्वद हजार सॉरी नव्वद हजार शेहेचाळीस अशी मतं त्या ठिकाणी मिळालेली आहेत. त्या ठिकाणी सुद्धा गणेश भोकरे हे मनसेचे होते, परंतु त्यांनाही काय म्हणावं असं तिथं रिस्पॉन्स मिळालेला नाही. त्याच्यानंतर यशोमती ठाकूर तिवसा मतदारसंघामधून त्यांचा सुद्धा धक्कादायक पराभव झाला. एक एकमेव महिला प चांगल्या प्रबळ असं त्यांचं नेतृत्व होतं, काँग्रेसमधलं एक नाव होतं, त्याही त्या ठिकाणी पराभूत झाल्या. के सी पाडवी यांना आमशा पाडवी यांनी शिवसेना शिंदे गटाच्या यांनी सुद्धा त्या ठिकाणी पराभूत केलं. त्याच्या ते अक्कलकुवामधून पहिल्यापासून त्यांचं घराणं तिथं प्रस्थ होतं. त्याच्यानंतर कुणाल पाटील यांना सुद्धा धुळे ग्रामीणमधून त्यां मोठा धक्का बसलेला आहे. असे भरपूर काँग्रेसचे मी मी म्हणणारे नेते त्या ठिकाणी पडलेले आहेत. त्याच्यामुळं हा खूप मोठा पराभव आहे. याच्यामध्ये बच्चू कडूंसारखा अपक्ष प्रहार या संघटने त्यांच्या याचा होता, ते सुद्धा त्या ठिकाणी पराभूत झालेत. तिकडे हितेंद्र ठाकूर पराभूत झालेत. म्हणजे छोट्या मोठ्या सगळ्या सगळे पक्ष या ठिकाणी संपलेले आहेत. मनसेचा विषय संपलेला आहे. त्याच्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी ही दहा जागांवरती आलेली आहे. त्याच्यानंतर श उद्धव ठाकरेंची सोळावरून वीसवर गेलेली, त्यामुळे तो विषय त्यांच्या बाबतीत थोडासा पॉझिटिव्हमध्ये आहे. बाकी जे आपण पाहिलं महाराष्ट्रात की कशा पद्धतीनं हा निकाल लागला. मित्रांनो, हे काँग्रेसचे दिग्गज जे कशा पद्धतीने पराभूत झाले हे मी या व्हिडिओमधून सांगितलं. व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.